या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी जो आपण एक मेळावा आयोजित केला, या मेळाव्यासाठी या ठिकाणी ज्यांनी आपल्या पुढं विचार व्यक्त केले ते आपल्या तालुक्याचे अतिशय कर्तृत्ववान आमदार आमचे मित्र यशवंत माने, मंचकावर असणारे पंढरपूर तालुक्यातील आमचे मार्केट कमिटीचे चेअरमन बाप्पा, मंचकावर असणारे सर्व महायुतीचे घटक पक्षांचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मोहोळ, पंढरपूर आणि उत्तर सोलापूर तालुक्यातले सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व मतदारसंघातील कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्र, आज इथं आपण गेल्या आठ दिवसापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्या हितगुज साधावं, आपलं मनोगत ऐकून घ्यावं, यासाठी या ठिकाणी आज ही मिटिंग आयोजित केली. पत्रकार बंधू, वास्तविक पाहता ही मिटिंग कुरुल भागाकडे घ्यावी अशा प्रकारचं मनोगत आमच्या मुलांनी व्यक्त केलं होतं की कदाचित लोक म्हणतील की अनगरचीच लोकांनी इथं बसून ह्या ठिकाणी ही कार्यक्रम आयोजित केला आहे आणि म्हणून आज इथं आपण एखाद्या विजयी कार्यक्रमाला इतके लोक येणार नाहीत इतके आपण सगळेजण अतिशय भावक अंतःकरणानं या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. कालची निवडणूक झाली, राजकारणातली समीकरणे बदलत असतात. चाळीस वर्षानंतर आपण पुन्हा एकदा संघर्षाच्या पुढे जातोय. आमच्या वडिलाचं जीवन हे आयुष्यभर संघर्षात गेलं होतं. आज आपण ही जी निवडणूक झाली ही विकासावर झाली नाही तर ते कदाचित भावनेवर झाली असेल असं माझं मत आहे. कारण मोहोळ तालुका हा पूर्वीच्या काळासारखा विचाराने राहिलाय असं मला वाटत नाही. पूर्वी शहाजीराव पाटलांचे आणि बाबूराव पाटलांचे दोन गट असायचे, परंतु ते विकासाचे मुद्दे घेऊन समाजासमोर जायचे आणि त्याला लोक मदत करायचे. आता इथं मी गेल्या आठ दिवसामध्ये अनेक लोक मला येऊन भेटले, अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि म्हणून करता मी ठरवलं की एकदा आपल्याला आपल्याला इथं बोलवायचं आणि आपल्याशी आपलं हितगुज साधायचं. या निवडणुकीमध्ये जो आपल्याला अपयश आलं, राजकारणामध्ये अशा प्रकारचे चढउतार होत असतात. माझ्या वडिलांना मी जेव्हा सरपंच झालो त्यावेळेला मला बोलून घेतलं आमच्या आई, आमच्या बहिणी आणि मला, आणि त्यांनी सांगितलं की राजन, आजपासून तुला संघर्षाला पुढे जावं लागेल, आजपासून तुला अशा टीका टिप्पणीला पुढे जावं लागेल, आजपासून तुला आरोप प्रत्यारोप याला पुढे जावं लागेल आणि त्याला जात असताना आपण धैर्याने गेलं पाहिजे, आपण हताश व्हायचं नाहीये. राजकारणामध्ये कुणी ताम्रपट घेऊन आलेलं नसतं, त्यामुळं ते दिवस मला आता आठवले आणि म्हणून मी आपल्याला आवर्जून बोलवलं की राजकारणामध्ये असे चढउतार होत असते, आपण हातबल होऊ नका. आता एक कार्यकर्ता रडायला लागला, रडायचं नसतंय, लढायचं असतंय. आपण रडायचं नाहीये, हे कोण ताम्रपट घेऊन आलेलं नसतं. त्यामुळं अपयश आलंय ते म्हणत आहे ना, यश आलं हुरावून जायचं नाही, अपयश आलं नाराज व्हायचं नाही, आपण पुन्हा काम करायचं आहे. आपला सरकार आपलं आहे, आपले आमदार जरी आज आमदार नसले तर ते आज आपले आमदारच आहेत. कारण अजितदादाजवळ त्यांच्या पेपरला जेवढी किंमत असेल मंत्रालयात तेवढी मला वाटत नाही कोणाच्या पत्राला किंमत असेल म्हणून.
आणि म्हणून आपण आपला धर्म सोडायचा नाही. इथं सांगितलं की कुठे बोकडावरून मटणावरून मटण आमदार होत आहे किंवा मतं टाकतात, ते त्याचं अनालिसिस वेगळं असतं. म्हणून आपण यशवंत तात्याच्या माध्यमातून जे आपल्या भागाचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याचबरोबर उद्याच्याला जर विरोधकांना म्हणजे आमचे विरोधक पण आता जिल्ह्या तालुक्यातल्या सत्तेमध्ये असतील त्यांना जर कुठं विकास कामासाठी आमची गरज पडली तर नक्कीच आम्ही मोहोळ तालुक्याच्या आणि मतदारसंघाच्या विकासासाठी त्यांना मदत करण्याची भूमिका स्वीकारणार आहोत, कारण तो आमचा धर्म आहे. इथं मी आठ दहा दिवस अनालिसिस केलं की नेमकं आपण चुकलो कोण. आज इथं अनेकांनी आपल्या मनोगती व्यक्त केली. मी काय फार राजकारणातला तज्ज्ञ आहे, मला सगळंच राजकारणातलं कळतं अशातला भाग नाही, परंतु गेल्या आठ दिवसामध्ये आता सांगितलं की एवढा विकास केला पण सगळी गावं मायनस गेली म्हणून करता असू शकतं तसं. इथं आम्ही आम्ही मी अनालिसिस करण्याचा प्रयत्न केला की आपल्या तालुक्यातला किंवा मतदारसंघातला एकही कार्यकर्ता हा काम करायला कमी पडलेला नाही, हे फॅक्ट आहे. मी म्हणजे माझं ग्रामदैवत अनगर सिद्ध, मी तुम्हाला इथं बोलून खुश करतोय म्हणून नाहीये, माझा तो स्वभाव पण नाही. माझ्या माझ्या अनगर सिद्धाकडे माझं तोंड आहे. याच्यामध्ये एकही कार्यकर्ता हा येत किंचित ही कमी पडला ही मी मानणारा कार्यकर्ता नाही आणि हे त्रिवार सत्य आहे. आमदार याच्या पुढं एवढा कर्तृत्व मिळेल असं मला कधीच वाटत नाही. एवढा कर्तृत्ववान आमदार आपल्या सगळ्याच्या तुमच्या ताकदीने मिळाला होता, आमदार कमी पडला नाही. आणि ही असं असून ह्याला जबाबदार कोण आहे ह्या अपयशाला, तर मी अतिशय मोठ्या मनानं आणि अनगरशाला म्हणून सांगेल की त्याला जबाबदार मी आणि अनगरकर आहोत. याचं कारण सांगेन मी की लोकांना बदल हवा असतो.
हे जे अनेक उदाहरण आहेत. मी खूप बारका आहे, म्हणजे मी त्यांची तुलना करू शकत नाही, पण इंदिरा गांधी पडल्या होत्या, अटल बिहारी वाजपेयी पडले होते, शंकरराव चव्हाण पडले होते, विलासराव देशमुख पडले होते, म्हणजे मुख्यमंत्र्यापैकी. पुन्हा नारायण राणे पडले होते, पुन्हा निलंगेकर पडले होते, असे अनेक मातब्बर पडले होते. त्याचं कारण हे होतं की निगेटिव्ह होती, नकारात्मक. तसं आज आमच्याकडे बेचाळीस वर्ष सत्ता होती आणि चाळीस वर्ष सत्ता म्हणजे दोन पिढ्या पुढे गेल्या, दोन पिढ्या पुढे गेल्या, एवढी एवढी जनरेशन, दोन पिढ्याचं जनरेशन पुढे गेलं. त्यामुळे त्यांना परिवर्तन हवं असतं, बदल हवा असतो. आणि तेवढा एकाच कारणासाठी की इथं बदल आम्हाला पाहिजे आहे, एवढ्या एका कारणासाठी इथं हे आम्हाला पराभवाला पुढे जावं लागलेलं आहे. तरी आपण न खचून जाता पुढच्या काळामध्ये नव्या उमेदीनं हा पराभव इथपर्यंतच आहे, निगेटिव्ह म्हणून. उद्या जिल्हा परिषदला परिवर्तन होणार आहे, तुम्हाला आता लिहून सांगतो, त्यामुळे तुम्ही नाराज होणार. सत्ता परिवर्तन करायचं ह्यात कुणी माझ्यावर टीका टिप्पणी केली, कुणी मोठ्या मोठ्यानं भाषणं केली म्हणून त्यांना यश आलेलं नाहीये. ही परिवर्तनाचं यश आहे, ही कुणाच्या कर्तृत्वाचं नाहीये. त्यामुळं त्याचं श्रेय कुणी घ्यावं असं मला वाटत नाही. काही मुद्दे काढले म्हणजे प्रत्येकाचं मत वेगळं असतं, प्रत्येकाचे मत अनालिसिस वेगळं असतं. अपर तहसीलदारचा मुद्द्यामुळे तुमचा पराजय झाला असं म्हणतात. मी पहिल्यांदा सांगितलं की ह्याला कुठलाही मुद्दा नाही, ह्याला एकच मुद्दा की राजन पाटलांची सत्ता घालवायची जनतेनं ठरवलं आणि म्हणून करता सत्ता घेतली. ह्याच्यामध्ये दुसऱ्या कुणाचाही त्यात श्रेय नाही. परिवर्तन निगेटिव्ह वोटिंग करायचं आम्हाला, आम्हाला बदल हवा. हे ही मानसिकता असते, ही म्हणजे त्याला काय म्हणायचं, हा मानसिकता असते लोकांची की बदल हवा आपल्याला, त्याच्यातून झाला आपल्याला. आता अप्पर तहसीलदारचा कार्यालयाचा बरेच जण उल्लेख करतात. आता मला तुम्ही सांगा की लोकसभेला आम्ही त्रेसष्ट हजार मतांना मायनस आहे, त्यावेळेला होतं का अप्पर तहसील कार्यालय? मग तेव्हा कशी काय त्रेसष्ट हजार मतं आम्हाला कमी पडली? आणि अप्पर तहसील कार्यालय झाल्यानंतर आमदारकीला पुढे आम्ही गेलो, एकोणतीस हजाराचा मायनस आहे, म्हणजे चौतीस हजार मतं परत आले. म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांनी तेवढंच काम केलंय. आपल्या माहितीसाठी सांगा की जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली, यशवंताच्या त्याच वेळा माझ्या मनात पाल चुचुकली होती की आपला धोका होऊ शकतो. त्रेसष्ट हजार मताचं मायनस झालं तर मला अशोक अशोक यांनी फोन केला होता, त्याचा ना तुम्ही त्रेसष्ट हजाराचं लीड पडलंय. त्याच वेळा माझ्या मनात लक्षात आलं की आपण आता धोक्याच्या बाउंड्रीवर आहोत. तरी सुद्धा त्याच वेळा लक्षात आलं की ही जी त्रेसष्ट हजार मतं कमी पडलीत तेही निगेटिव्ह आम्हाला वोटिंग म्हणून, मग राजन पाटलाला, बाकी कोणाला पण बीजेपीचं त्यात काही नाही, तुमचं शिवसेनेचं काही नाही, अनगरकर आणि राजन पाटील यांच्याबद्दल निगेटिव्ह वोटिंग म्हणजे नकारात्मक वोट, ही मानसिकता असते, दोष कोणाचाच नाही. अशी मानसिकता आपल्या तालुक्यातली झाली असं नाही. शंकरराव मोहिते पाटला पडलो होतं, फार बलाढ्य माणसं होती. नामदेवराव जगतापांना पाडलं होतं, खूप बलाढ्य माणसं, आपण केअर आहे त्यांच्या पुढे. ह्याला का पाडलं होतं? नकारात्मक वोटिंग. गणपतराव आबा आत्ताच उदाहरण, कसलं त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्याबद्दल एक मुद्दा नव्हता. ज्यावेळेला ते पराजित झाले त्यावेळेला त्यांच्यात एक एक सिंगल मुद्दा तर पाहिजे होता, नव्हता मुद्दा, तरी पाडलं. तुम्हाला भीमाचं उदाहरण सांगतो. भीमाचं आता हे आहे तिथं, भीमाचं उदाहरण सांगतो. भीमाला ज्यावेळेला आम्ही पडलो त्यावेळेला जिल्ह्यात एक नंबरचा भाव दिलता भीमाला, दिलता का नाही? एक नंबरचा त्या काळात भीमाचा भाव दिला होता. एवढे देऊन सोळा कोटी रुपये आमचे शिल्लक होते. परिचारक साहेब, हा बाप्पा आहेत तिथं, आप्पा आहे तिथं, बाप्पा आहे तिथं, डायरेक्ट आहे तिथं. कसं होतं, सोळा कोटी रुपये शिल्लक होते, जिल्ह्यात चांगला भाव दिला होता. परिचारक सारखा योगी पुरुष त्याचं नेतृत्व करत होता, तरी लोकांनी पाडलं. म्हणजे काय झालं तर निगेटिव्ह बदल पाहिजे आता, नको हे काय म्हातारा आहे, हे म्हातारा, हे म्हातारा, ही धोत्रे बित्रे नको, आम्हाला नवीन पाहिजे. फॅक्ट आहे, वस्तुस्थिती सांगतोय. म्हणजे निगेटिव्ह वोटिंग मध्ये तिथं आम्हाला पराजय घे पत्करावा लागला होता. ते उदाहरण तुम्हाला सांगितलं. एवढं चांगलं काम केलं तरी सुद्धा तिथं निगेटिव्ह वोटिंग मध्ये पडावं लागलं. आणि तीच पिलावळ आमच्या शिमगा करत सभा तालुकाभर फिरत होती.
तीच पिलावळ की जे जे भीमाचं वाटोळं केलं तीच पिलावळ आता तालुक्यात वाटोळं करण्यासाठी फिरत होती. लोकांनी त्याला स्वीकारलं. असो, ह्याच्यावरून माझं मत तयार झालं. ह्याच्यामध्ये दोष कुणाचा नाही, तात्याचा नाही ना कोणाचा नाही, माझा दोष आहे. अनेक वर्ष माझ्याकडे सत्ता, माझ्या विचाराची सत्ता. निंबाळकर सुद्धा आमच्या चालते ना पंच्याण्णव नव्वद साली, नव्वद सालापासून. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा ह्याच्यामध्ये कुठलाही इश्यू, आता मला सांगा, अप्पर तहसीलदारचा इश्यू ह्या एकेचाळीस गावात मायनस व्हायला पाहिजे का नाही? आता वडवळ मायनस व्हायचं काय कारण आहे? गोटेवाडी मायनस व्हायचं काय कारण आहे? सावळेश्वर मायनस व्हायचं काय कारण आहे? आपलं लांबोटी साहेब मायनस व्हायचं काय कारण आहे? हे एक कारण म्हणून असतं. जसं परमेश्वर एखाद्याच्या मृत्यूला कुणाला तर कारण करून मृत्यू करतो असं म्हणतात, तशा प्रकारे ही आपण वेगवेगळे तर्क केले आहेत. पण याच्यातून तुम्ही कुठलेही असं नाम असं नाउमेद होऊ नका. कुणीही ह्यात मी पराजित झालो, आम्ही पराजित झालो ह्याचं शैल्य नक्कीच असू शकतं, पण तेवढाच मला अभिमान आहे की माझा एक कार्यकर्ता फुटला नाही. फाटका फाटका कार्यकर्ता राहुल इथं बसला असेल किंवा तिकडे आपला महेश असेल, त्यांच्या परिस्थितीला मी कमी लेखत नाही, पण फाटकी माणसं, ही माणसं सुद्धा विकली नाहीत, हा फार मोठा विजय आहे. लोक आताच्या काळामध्ये असं नाहीये आणि त्याचाच मला खूप अभिमान आहे. पुढच्या काळामध्ये आपला काम करायचं आहे. यशवंत तात्या आहेत. आणि एक सांगतो की आम्ही सत्तेला हापापलेली माणसं नाहीये. पत्रकारांच्यासाठी सांगतो, आमच्या घरी तीन पिढ्या, माझा अर्धा पाटीलच होता, त्यावेळा पाटील म्हणजे असं पुढारपण समजायचं त्या काळात. त्यामुळे आमच्या घरी वारसा आहे राजकारणाचा, ते आम्ही जपण्याचा प्रयत्न करतोय. आमच्याबरोबर तीन तीन पिढ्याचे लोकांचे संबंध आहेत. म्हणजे बाप आहे, बापानंतर पोरगा आहे, पोरगानंतर नातू आहे, नातूनंतर पंतू आहे. ही वारसा आहे, ही सांभाळायचं आहे, ही एवढं काम करत आम्हाला. त्यामुळं आपण माझ्याबद्दल विक्रांतबद्दल भावना व्यक्त केल्या त्याबद्दल मी आभार मानेन. पण पाच वर्ष कुठलंही पद हे राजन पाटील परिवार मागणार नाही हे आज तुम्हाला इथं सांगतोय.
आणि मागायचं असेल यशवंत तात्यासाठी नक्की वकिली करेन, हे मी या ठिकाणी आपल्याला अभिवचन देतो. तुम्ही हताश होऊ नका. सांगितलं आता कोणाची निवडणूक आहे, जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, पंचायत समिती निवडणूक आहे, आमच्या मोहोळची निवडणूक आहे. मोहोळच्या कार्यकर्त्यांनी एवढे पळाले की विचारता सोय नाही. म्हणजे त्या आमच्या बाबांचा पाय सुजले, एवढे पळाले. परंतु शेवटी जय विजय यश अपयश आपल्या हातातलं नसतं. आपण आनंदानं पुढं काम करत जायचं असतं. तेव्हा मोहोळची नगरपंचायत असो किंवा आपल्या उत्तर सोलापूर तालुक्याला कुठल्याही प्रकारची चिंता करू नका, अजिबात चिंता करू नका. तुम्हाला तुमच्या काकाची जाणीव होऊ देणार नाही. आणि आता काका तर ते ऐकत नाही. तेव्हा आणि पंढरपूर तालुक्यातले काय सगळे गुटगुटीत आहेत, काय पाण्यातले लोक आहेत, त्यामुळे त्यांना काय कोणाची गरज नाही, काय नाही काय नाही. असो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आतापर्यंत तुम्ही चांगलं सहकार्य केलंय, प्रामाणिकपणे खिंड लढवली. आमच्या माऊलीने सांगितलं तसं कितीतरी वेळा तह करावा लागतो, काय करावं लागतो, पुन्हा जिद्दीनं पुढे जायचं असतं. तसं आपल्याला पुढची जिल्हा परिषद पंचायत ही इथं बोलून ती प्रवचन द्यायसाठी बोललो असं नाहीये. काही तर लोक पुन्हा अर्थ काढतील, अरे पुढच्या निवडणुकीसाठी यांनी इथं बोलवलंय, असं नाहीये. आमची लोक सुरू म्हणलं की ए तिकडे जाऊ नका, कुणी जेवायला वाढणार नाही तिथं, मी ताटं लावा म्हणल्याशिवाय कुणी ताटं लावणार नाही, कृपा करून तुम्ही इकडे आमचं कीर्तन ऐका. अजून मला एक तासभर बोलायचं आहे, म्हणून तर सध्या मी दुःखी आहे, माझं दुःख सहन होईना आहे. असो काही असो, पुन्हा एकदा हातात खेळात चांगल्या मूडमध्ये राहायचं आपण, आता हताश व्हायचं नाही. आणि आपण बाबुराव पाटला तालमीत तयार झाले माणसं, असं नाही करायचं. हा, आमच्या पण यशवंत तात्या कसं दुसऱ्या दिवशी आले, अण्णा असते तर पाठीवर थाप मारले, अरे पट्ट्या म्हणले हा गडी भेटला म्हणजे. त्यांना दोनच गोष्टीतली माणसं आवडायची, एक निद्रा छातीतली आणि जेलमध्ये जाऊन आलेली. तेव्हा पुन्हा एकदा आपल्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्तानं पुढे जायचं आहे, काम करायचं आहे. तात्या तुम्ही आपला आठवडा येत चला, हा, आणि कामं करायचेच आपल्याला, एवढं सांगतो. पुन्हा एकदा आमच्या पत्रकार बंधूंना पण आम्हाला गेली पाच वर्ष चांगलं सहकार्य केलं, निवडणुकीमध्ये सुद्धा चांगलं सहकार्य केलं. तसंच पुढच्या पाच वर्षामध्ये पुढच्या पानावर नाक नसेल आमचं नाव, मागच्या पानावर होईना, कारण पेपर वरपासून खालीपर्यंत सगळे वाचत असतात, त्यामुळे त्या लोकांची वरच्या पानावर फोटो टाका, आमच्या खाली टाका.
मागच्या बाजूला कुठेतरी असते की काय काय तिथं. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आपण सगळ्यांनी शांततेत आमची आपली भाजी भाकरी आहे ती खावी, जेवणाचा आस्वाद घ्यावा अशी विनंती करतो. आतापर्यंत दिलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद. पुढच्या सहकार्य तुमच्याकडनं मिळेल अशा अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.